श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अशा कोणत्या 3 गोष्टी आहेत ज्या प्रत्येक पुरुषांनी आपल्या पत्नीमध्ये अवश्य पाहिल्या पाहिजे आणि जर एखाद्या पुरुषाने या 3 गोष्टी आपल्या पत्नीमधील बघितल्या तर तो कधीही गरीब राहत नाही आणि त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा सदैव त्याच्यावर राहते. एकदा भगवान श्रीकृष्ण हे आपल्या सुवर्ण सिंहासनावर ध्यानात बसलेले असताना तेवढ्यात तिथे अचानक सत्यभामा येते. देवी सत्यभामा ही फार चिंतेत असते आणि मनातील मनात काहीतरी विचार करत असते. देवी सत्यभामाकडे बघून श्रीकृष्ण म्हणतात की हे देवी सत्यभामा, एवढे चिंतेत असण्याचं कारण काय आणि आपण मनामध्ये काय विचार करत आहात तो मला सांगावा. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते की हे प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर मला सापडत नाही. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की तुम्ही तो प्रश्न मला सांगावा, मी नक्कीच त्याचं उत्तर तुम्हाला देईल. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते की प्रत्येक मनुष्याने आपल्या पत्नीच्या अशा कोणत्या 3 गोष्टी आहेत ज्या अवश्य पाहिल्या पाहिजे, जेणेकरून तो कधीही गरीब राहत नाही. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, मी तुला या प्रश्नाचं उत्तर एका कथेच्या माध्यमातून देणार आहे, तर ती कथा तू शेवटपर्यंत नक्की ऐक. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते की हो प्रभू, मी कथा शेवटपर्यंत नक्की ऐकेल. तर श्रीकृष्ण सांगतात की हे देवी सत्यभामा, एकदा एका गावी केशव नावाचा शेतकरी राहत होता. केशव मेहनती माणूस होता, पण त्याच्याकडे जास्त संपत्ती नव्हती. त्याची पत्नी मंजुळा अतिशय सुंदर होती, पण स्वभावाने खूपच अहंकारी होती. ती सतत त्याचा रागराग करत असे, त्याला वाईट साईट बोलत असे. तुझ्यासारख्या माणसाशी लग्न का केले मला कळतच नाही, असे ती वारंवार म्हणत असे. मंजुळाच्या या वागणुकीमुळे केशव खूपच खचून गेला होता. त्याची काही करण्याची इच्छा शिल्लक राहिली नव्हती. दिवसभर तो निरुत्साही बसून राहत असे. शेतातील कामातही त्याचे लक्ष लागत नव्हते. त्याने आपल्याजवळ असलेली काही शेती विकली, पण तरी देखील मंजुळाच्या गरजा तो पूर्ण करू शकत नव्हता. एके दिवशी केशव काही कामानिमित्त जंगलातून जात असताना जंगलात त्याला एक साधू ध्यान करताना दिसले. केशव त्या साधूजवळ गेला आणि त्यानं बघितलं तर साधू फार तेजस्वी होते. त्याला कळालं की हे नक्कीच कोणी महापुरुष असणार. मग तेव्हा तो त्यांच्याजवळ बसून रडू लागला. त्यांच्या रडण्याचा आवाज ऐकून त्या साधूला जाग आली आणि त्याला त्याच्या रडण्याचे कारण विचारले. तेव्हा तो शेतकरी म्हणाला की हे मुनिवर, मी एक गरीब शेतकरी माणूस आहे. रोज शेतामध्ये जातो, मेहनत करतो आणि आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतो. माझ्या गरिबीमुळे माझी बायको मला सतत रागराग करते, अपमान करते. तिला सारखं असं वाटतं की तिने माझ्यासारख्या माणसाशी लग्न करून मोठी चूक केली आहे. ती तिच्या नशिबाला आणि मला दोष देत असते. माझ्या बायकोच्या अशा वागण्यामुळे माझं कामामध्ये मन लागत नाही, सतत मी उदास राहतो.
तर हे मुनिवर, मला असं काहीतरी उपाय सांगा जेणेकरून माझी बायको माझ्याशी चांगलं वागेल, ती माझा आदर करेल. तेव्हा ते साधू म्हणतात की हे बघ, पहिले तू रडणं बंद कर. मी तुला आता 3 गोष्टी सांगणार आहे जे प्रत्येक माणसाने आपल्या बायकोच्या पाहिल्या पाहिजे आणि जो या 3 गोष्टी बघतो तो कधीही गरीब राहत नाही. तेव्हा तो शेतकरी म्हणतो की हे गुरुवर, तुम्ही उशीर न करता मला त्या सर्व गोष्टी सांगाव्यात. तेव्हा साधू म्हणतात की एका गावामध्ये एक व्यापारी राहत होता. त्याची पत्नी खूप सुंदर होती. तो आपल्या पत्नीवर खूप जास्त प्रेम करायचा. तो तिच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करायचा. त्या दोघात कधीही भांडण होत नसे. तो व्यापारी फार समजूतदार होता. त्याला माहीत होतं की जर आपण आपल्या पत्नीच्या प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या तर आपल्या घरात कधीही क्लेश होणार नाही, भांडण होणार नाही आणि घरातच गुरफटून न जाता व्यापारात आपले मन केंद्रित होऊन व्यापार चालेल. त्या व्यापाऱ्याचा आपल्या पत्नीवर फार विश्वास होता. तर त्या व्यापाराची पत्नी देखील व्यापाऱ्यावर खूप प्रेम करायची. हे दोघं एकमेकांवर एवढं प्रेम करायचे की गावातील त्यांच्या आजूबाजूला राहणारे लोक त्यांच्यावर जळायचे. व्यापाऱ्याची पत्नी रोज संध्याकाळच्या वेळी दिवा लावायची. हा दिवा फक्त प्रकाश देत नसे तर त्याच्या प्रेमाची ज्योतही दर्शवत असे. हा दिवा त्याच्या प्रेमाचे प्रतीक बनला होता. हळूहळू व्यापारी आणि त्यांच्या पत्नीच्या प्रेमाची गोष्ट संपूर्ण गावामध्ये पसरली आणि ही गोष्ट मग त्या नगरातील राजाला कळाली. राजाने सैनिकांना बोलवले आणि सैनिकाला त्या व्यापारी आणि त्याच्या पत्नीबद्दल विचारले. तेव्हा सैनिकांनी सांगितले की सर्व गावामध्ये या दोघांच्या प्रेमाची चर्चा आहे. व्यापाऱ्याची पत्नी रोज संध्याकाळी दिवा प्रज्वलित करते. या दोघांच्या प्रेमाने सर्व गाव प्रेरित झालेलं आहे. तेव्हा राजाने सैनिकांना सांगितले की त्या दोघांना राजदरबारात घेऊन या. तेव्हा हे सैनिक त्या व्यापाऱ्याच्या घरी जातात आणि व्यापाऱ्याचा दरवाजा ठोठावतात. व्यापारी बाहेर येतो आणि त्यांना विचारतो की काय काम आहे. तेव्हा सैनिक त्याला सांगतात की तुम्हाला आणि तुमच्या पत्नीला राजाने दरबारात बोलवलं आहे. हे ऐकल्यानंतर मात्र त्या व्यापाऱ्याला घाम फुटतो. त्याला असं वाटतं की राजाने आपल्याला का बोलवलं असेल, आपल्या हातून काही चूक घडली नसेल ना. पण तरीही तो दबक्या आवाजात म्हणतो, ठीक आहे, मी येऊन जाईल. त्यानंतर मग व्यापारी आणि त्याची पत्नी राजासमोर राजदरबारात हजर होतात. तेव्हा राजा त्यांना बघून म्हणतो की तुमच्या प्रेमाची सर्वत्र चर्चा आहे आणि मला फार आनंद होत आहे. तुमच्यासारख्या आदर्श पती पत्नीला बघून मी तुमचा सन्मान करू इच्छितो. त्यानंतर राजा त्यांचा मानसन्मान करतो. त्या व्यापाऱ्याला खूप सारे धन देखील देतो. व्यापारी फार खुश होतो आणि आपल्या पत्नीला घरी घेऊन येतो. त्यानंतर राजा मग गावामध्ये दवंडी पिटवतो की व्यापारी आणि त्याच्या पत्नीच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून नगरातील प्रत्येक नवरा बायकोने आपल्या घरी आज संध्याकाळी दिवा प्रज्वलित करायचा आहे.
त्यानंतर मग गावातील सर्वच घरामध्ये दिवा प्रज्वलित केला जातो. नगरामध्ये एक छान रोशनी पसरते. तर थोड्या वेळाने सर्व घरातील दिवे हळूहळू एक एक करून विझून जातात. पण मात्र त्या व्यापारी आणि त्याच्या पत्नीच्या घरातील दिवा मात्र अजूनही प्रकाशित असतो. राजा विचार करतो की चला आपण नगरामध्ये जाऊन बघूया की कोणाच्या घराचा दिवा अजून देखील प्रज्वलित आहे. आणि जेव्हा राजा नगरामध्ये जातो तेव्हा तो बघतो तर एक एक करून सगळे दिवे विझून गेलेले असतात, पण व्यापाऱ्याच्या घरातील दिवा मात्र रोशनी देत असतो. हे बघून राजाला फार आनंद होतो आणि तो विचार करतो की या दोघांचं खरोखरच एकमेकांवर फारच प्रेम आहे. तेव्हा तो आपल्याला ज्यावेळेस दरबारात परत येतो तेव्हा तो आपल्या पत्नीशी बोलत असतो. तेव्हा तो त्या व्यापाऱ्याचं कौतुक करत म्हणतो की व्यापारी आपल्या पत्नीवर खूप प्रेम करतो, तो खूप समजूतदार आहे आणि त्यामुळे त्यांच्या दोघांमध्ये सर्व काही व्यवस्थित चालू आहे. हे ऐकून राजाची राणी म्हणते की तुम्ही हे कशावरून म्हणता? मला तर असं वाटतं की त्याच्या बायकोची कमाल आहे. त्याची बायकोच त्याच्यावर खूप प्रेम करत असणार आणि म्हणूनच त्यांच्यातील नातेसंबंध एवढे सुधारित आहेत. आणि मग याच्यावरून राजा आणि राणीमध्ये चांगलेच वादविवाद होतात आणि हे एवढे वाद एवढे विकोपाला जातात की ते दोघे एकमेकांवर तलवारी देखील उभारतात. मग तेव्हा राजा समजूतदारीची भूमिका घेत म्हणतोय की आपण का भांडतोय, त्यापेक्षा आपण एक काम करूयात की आपण जाणून घेऊयात या दोघांपैकी कोणामुळे यांचा संसार एवढा सुखाचा चालू आहे आणि या दोघात एवढं प्रेम असण्यात मागील काय रहस्य आहे. तेव्हा मग राजा आणि राणी त्या व्यापारी आणि त्याच्या पत्नीची परीक्षा घेण्याचे ठरवतात. त्यासाठी ते आपल्या सैनिकांना बोलवतात. सैनिकांना सांगतात की तुम्ही आत्ताच त्या व्यापाऱ्याच्या घरी जा आणि त्यांना सांगा की राणीचा असा संदेश आहे की तुम्ही तुमच्या पत्नीला संपवून टाका आणि जेव्हा मग राणी तुमच्याशी विवाह करेल, राजाला बंदी बनवून कारागृहात टाकेल आणि तुम्हाला या राज्याचा राजा बनवेल. राणीचा हा निरोप घेऊन सैनिक त्या व्यापाऱ्याच्या घरी जातात, त्यांच्या घराचा दरवाजा वाजवतात. तेव्हा व्यापारी बाहेर येतो. तेव्हा ते सैनिक म्हणतात की राणीचा असा संदेश आहे की तुम्ही तुमच्या पत्नीला संपवून टाकावं आणि मग राणी तुमच्याशी विवाह करेल, राजाला बंदी बनवून कारागृहात टाकेल आणि तुम्हाला या नगराचा राजा बनवेल. हे ऐकून मात्र व्यापाऱ्याला मोठा धक्काच बसतो. व्यापारी त्यांना सरळ नकार देतो आणि म्हणतो की माझं माझ्या पत्नीवर फार प्रेम आहे, मी तिला धोका देऊ शकत नाही. माझी पत्नी माझ्यासाठी सर्व काही आहे, तिच्यासमोर मला राजपाटही नको आणि काहीच नको. आणि जर तिला कोणी इजा पोहोचवण्याचा प्रयत्न जरी केला तर त्याची गाठ माझ्याशी आहे, मी तिला काहीही होऊ देणार नाही. व्यापाऱ्याचा हा संदेश घेऊन मग सैनिक राजा आणि राणीकडे जातात आणि त्यांना सर्व हकीकत सांगतात.
तेव्हा राजा फार खुश होतो आणि म्हणतो, बघ मी तुला म्हणलं होतं ना की व्यापारी जो आहे तो खूप बुद्धिमान आहे आणि तो त्याच्या पत्नीवर खूप प्रेम करतो, म्हणूनच त्या दोघांचा संसार फार सुखाचा आणि आनंदाचा चालू आहे. तेव्हा राणी रागात म्हणते की फक्त एकाची बाजू समजून तुम्ही हे ठरवू शकत नाही, अजून व्यापाऱ्याच्या पत्नीची परीक्षा बाकी आहे. मग तेव्हा राजा त्या सैनिकांना म्हणतो की तुम्ही माझा संदेश घेऊन व्यापाऱ्याच्या पत्नीकडे जा आणि तिला असं सांगा, तू जर तुझ्या नवऱ्याला आज संपवलं तर राजा तुझ्याशी विवाह करेल आणि तुला त्याची पटराणी बनवेल. हा संदेश घेऊन मग सैनिक व्यापाऱ्याच्या घराकडे निघतात. वाटेत त्यांना व्यापाऱ्याची पत्नी पाणी घेऊन येताना दिसते. तेव्हा सैनिक तिला अडवतात आणि तिला म्हणतात की राजाने असा निरोप दिला आहे की तू जर तुझ्या नवऱ्याला आज संध्याकाळपर्यंत संपवलं तर राजा तुझ्याशी लग्न करून तुला या राज्याची राणी बनवेल. हे ऐकल्यानंतर मात्र व्यापाऱ्याची पत्नी मनातली मनात फार खुश होते आणि ती त्या सैनिकांना म्हणते की मी तयार आहे. तेव्हा ते सैनिक विचारतात, पण राजाला कसं कळेल की तू आपल्या नवऱ्याला संपवलं आहेस? तेव्हा ती म्हणते की मी आज संध्याकाळी दिवा प्रज्वलित करेल आणि ज्यावेळेस मी त्याला संपवेल तेव्हा तो दिवा मी भिजवून टाकेल, तेव्हा राजाला कळून जाईल की मी त्याला संपवलं आहे. तेव्हा व्यापाऱ्याच्या पत्नीचा हा निरोप घेऊन सैनिक राजाकडे जातात आणि राजा आणि राणीला सर्व हकीकत सांगतात. हे ऐकल्यानंतर मात्र दोघांनाही धक्का बसतो आणि त्यांना लक्षात येतं की व्यापाऱ्याची पत्नीमध्येच खोट आहे, ती त्याच्यावर खरं प्रेम करत नाही, नुसता देखावा आहे. राजा चिंतेत पडतो. राजा म्हणतो की राणी होण्याच्या लालचीने त्या व्यापाऱ्याची पत्नी आपल्या सांगण्यावरून आज त्या व्यापाऱ्याला संध्याकाळी संपवून टाकेल, त्या अगोदरच आपण तिला थांबवलं पाहिजे, नाहीतर अनर्थ होईल. तो ताबडतोब सैनिकांना त्या व्यापाऱ्याच्या घरी पाठवतो आणि ज्यावेळेस सैनिक त्या व्यापाऱ्याच्या घरी पोहोचतात तेव्हा ते बघतात तर व्यापाऱ्याच्या पत्नीने तिच्या नवऱ्याला संपवून टाकलेलं असतं. तिचा नवरा खाली जमिनीवर पडलेला असतो. मग हे बघून सैनिक तिला म्हणतात की तू तर आम्हाला संध्याकाळी याला संपवून टाकण्याचं आश्वासन दिलं होतं, मग तू असं का केलंस? तेव्हा त्याची पत्नी सांगते, मी खूप दिवसापासूनच याला मारण्याचा प्रयत्न करत होते, पण योग्य संधी आणि कारण मिळत नव्हतं. पण आता आज मला तुमच्यामार्फत योग्य कारणही मिळालं आणि त्यामुळे माझ्या मनात विचार आला की उशीर कशाला करायचा, घरी आल्याबरोबरच मी माझ्या नवऱ्याला मग संपवून टाकलं. तेव्हा त्या व्यापाऱ्याच्या पत्नीला सैनिक पकडून राजासमोर हजर करतात आणि व्यापाऱ्याच्या निधनाची खबर राजाला देतात. हे ऐकून राजा आणि राणी फार दुःखी होतात आणि मग राजा त्या व्यापाऱ्याच्या पत्नीला कारागृहात टाकण्याचा आदेश देतो. मग पुढे ते साधू त्या शेतकऱ्याला म्हणतात, मी आता तुला अशा 3 गोष्टी सांगणार आहे ज्या प्रत्येक पुरुषाने आपल्या पत्नीच्या अवश्य पाहिल्या पाहिजेत. जो पुरुष आपल्या पत्नीच्या या 3 गोष्टी पाहतो त्याच्या घरात कधीही क्लेश होत नाही. नंबर 1, पहिली गोष्ट जी प्रत्येक पुरुषाने आपल्या पत्नीची पाहिली पाहिजे की ती कुठे जाते, कुठून येते, कोणाला भेटत आहे आणि कुणाशी बोलत आहे. जो पण मनुष्य आपल्या पत्नीच्या या 3 गोष्टी पाहतो त्याच्या घरात कधीही क्लेश होत नाही आणि त्याचं आपल्या पत्नीवर देखील नियंत्रण राहतं. दुसरी गोष्ट जी प्रत्येक मनुष्याने आपल्या पत्नीची अवश्य पाहिली पाहिजे ती म्हणजे आपल्या पत्नीची बोलण्याची पद्धत, म्हणजे ती आपल्याशी कसं बोलत आहे, आपल्या पतीची आज्ञा पाळते की नाही, त्याची इज्जत करते की नाही, या गोष्टीसुद्धा प्रत्येक पुरुषाने आपल्या पत्नीच्या पाहिल्या पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक पुरुषाने आपल्या पत्नीची चालचलन नक्कीच पाहिले पाहिजे. जो पण पुरुष आपल्या पत्नीचे चालचलन पाहतो, तिला नियंत्रणात ठेवतो, तर त्या घरात कधीही क्लेश होत नाही, भांडणे होत नाहीत. पण ज्या स्त्रिया आपल्या मनाप्रमाणेच हवं तसं घराला चालवतात, आपल्या पतीची कुठलीही आज्ञा पाळत नाही, त्या घरातील पुरुषाची अवस्था त्या व्यापाऱ्यासारखीच होते. तेव्हा मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणतात की हे देवी सत्यभामा, आता तर तुला तुझ्या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळाले असतील. तेव्हा देवी सत्यभामा म्हणतील, हो प्रभू, आणि तुम्ही हे मला अनमोल ज्ञान दिलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.